साई संस्थांच्या भव्य अशा साईबाबा सांस्कृतिक भवनाचे नुकतेच संस्थान त्रिसदस्यीय समितीचे अध्यक्ष जिल्हा सत्र न्यायाधीश अंजू शेंडे यांच्या शुभ हस्ते व कार्यकारी अधिकारी गोरक्ष गाडीलकर यांच्या उपस्थितीत नुकतेच संपन्न झाले. या कार्यक्रमाला उपमुख्य कार्यकारी अधिकारी भीमराज दाराडे, शिर्डीचे उपविभागीय पोलीस अधिकारी अमोल भारती, मुख्य लेखाधिकारी मंगला वराडे यांच्यासह ग्रामस्थ, शिक्षक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
प्रयत्न जो आहे श्री साईबाबा संस्थांचा, येथील सर्व शिक्षकांचा आणि आमचा, आपल्या सर्वांचा आहे. या ठिकाणचं शिक्षण चांगलं व्हावं म्हणून तदर्थ समितीने माननीय मॅडमच्या अध्यक्षतेखाली, त्यांच्या डायरेक्शन खाली वेगवेगळे निर्णय घेतलेले आहेत. त्यामुळे आपण जे आहे एक वेगळ्या भूमिकेमध्ये आपल्याकडे पाहण्याचा दृष्टिकोन जो आहे तो बाहेरच्यांचा बदललेला आहे.
प्रवरा न्यूजसाठी पत्रकार विजय बोडखेसह प्रतिनिधी पत्रकार राजेंद्र गडकरी, शिर्डी. या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.